ओळखीचं आहे आणि समोर नागरिक बसले म्हणजे विजयाची हे म्हणायला काय हरकत नाही, कारण हे जे माणसं ज्या ठिकाणी बसलेले असतात त्या ठिकाणी त्या पक्षाचा शंभर टक्के विजय झाल्याशिवाय राहत नाही म्हणायला काय हरकत नाही. आज मागील बघितलं असताना तुम्ही अडीच ते पाच वर्षापासून साडेचार वर्षापासून बघितलं, दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये सरकार बनवण्याकरता उद्धवजींनी प्रमुख आम्हाला मुख्यमंत्री बना असं म्हणले, कारण त्यांचा अधिकार होता. भाजप सरकार हे मागील बऱ्याच दिवसापासून बघितलं असताना महाराष्ट्रात नाही का शिवसेनेचा हात धरून बोटाला धरून या ठिकाणी राजकारण केलं भाजपनं. त्यामुळे त्यांना अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्हाला अडीच वर्ष मुख्यमंत्री करा, पण हे भाजपनं ऐकलं नाही आणि त्यांना मुख्यमंत्री होऊ देत, त्यांना मुख्यमंत्री करायचंच नव्हतं. आटापिटा दोन तीन महिने चाललं, आखला महाविकास आघाडीचं सरकार झालं. थोडं सांगतो म्हणजे एवढं का म्हणजे तुम्हाला कामं नाही एवढा हे झालं ते तुम्हाला आपल्याला समजायला पाहिजे. थोडं पाठीमागे जातो, जास्तीत जास्त पाच मिनिटात खतम करतो, कारण कारण वेळ झालेला आहे, बरंच आता जेवणाचा टाइम झालेला आहे. त्याशी बघितलं असताना त्यांनी ऐकलं नाही, पण शरद पवार, काँग्रेस सोनिया गांधीजी आणि उद्धवजी ठाकरे यांनी नाही का या ठिकाणी महा महाविकास सरकार झालं. सरकार एक प्रकारचं चांगलं झालं, भाजप पक्ष बाजूला पडला, केंद्रात सरकार होती मग त्यांची काही किंमत नव्हती अशा या, या ठिकाणी कार्यक्रम झाला. पण ते करत असताना लगेच दोन तीन महिन्यात करोनाचा काळ आला. करोनाच्या काळात मध्ये महाविकास आघाडी एक चांगल्या प्रकारचं तुम्हाला आम्हाला वाचवण्याचं काम केलं. इंजेक्शन असो, गोळ्या औषध असो, कॉटेज असो, पलंग असो, असे दवाखान्यात मोठमोठे जम्बो हॉस्पिटल या ठिकाणी खोलले आणि खोलल्यानंतर करोनाचा काळ निघून गेला. त्यावेळेस भाजपने पुष्कळ टीका केल्या, हे घरी बसतात, घरी राहतात. मी खरं सांगतो, त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं तर सरकार होतं म्हणून सगळे कार्यकर्ते कामाला लागले, आज सगळ्या तुम्हाला आमची सेवा केली. आणि या माध्यमातून उद्धवजी ठाकरे हे नाही का पाचव्या नंबरचे मुख्यमंत्री झाले, हे पाच चौथ्या का पाचव्या नंबरचे मुख्यमंत्री झाले. हे भाजपच्या पोटात खतखत शिजायला लागलं. काय करायचं, सरकार एवढं चांगलं चालले, ते तर म्हणजे तीन पायाचं तीन पायाचं हे ऑटो आहे, पण हे तीन पायाचं ऑटो नव्हतं, हे विमान होतं आणि चांगल्या प्रकारचं काम करत होतं. पण ते काम करून त्याला शिजत होतं. आता या सरकारला कसं काय करायचं, ते कपटीपणाने कपटीपणाने या ठिकाणी बघितलं असताना महाविकास उद्धवजी ठाकरे यांचे नाही का चाळीस आमदार फोडले. चाळीस आमदार फोडल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या सरकारला माघार घ्यावं लागलं आणि त्या ठिकाणी वशावून उद्धवजी ठाकरेला घरी जावं लागलं. ते संध्याकाळचा साडेसातचा काळ या ठिकाणी शिवसेनेकडे आपल्या लक्षातला न विसरायला पाहिजे, हा विसरायला नाही पाहिजे. त्याच प्रकारनं तरी त्याचं म्हणणं लोक तर बघितला, सर्वे केला असताना महाविकास आघाडीचे सगळे आमदार येतात, खासदार येतात, अशी चर्चा सुरू झाली. परेशान होतं. मग आणि काय करावं म्हणले, आणि काय केलं म्हणल्यानंतर शरद पवारचे शरद पवार गटाचे त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी आमदार फोडले. आमदार फोडल्यानंतर आमदार फोडले आणि शरद पवारनी एक कृषी मंत्री एक चांगलं योगदान दिलं शरद पवारनी, ते सुद्धा नाही का राष्ट्रवादीचं काँग्रेसचं सरकार माझं फुडाफूड घर फोडून टाकून दिलं. ते बघितलं असताना तरी नाही का त्या, त्या ठिकाणी भाजपचा काही वर्षी चेंडा त्यांना गेला, पण काँग्रेस त्या ठिकाणी चांगली होती, पण त्याला देखील नाही. नांदेडमध्ये एक नऊ खासदार, नऊ आमदार आणि एक खासदार नाही का काँग्रेसचा होता, त्या ठिकाणी सुद्धा नाही का त्यांनी बोट घातलं आणि काँग्रेस सुद्धा ह्या ठिकाणी पाळल्या गेली, पाळल्या गेली, पाळल्या गेली. आता ते बदला आपल्याला घ्यायचा नाही. महाविकास आघाडीच्या मागं हे शरद पवार असू द्या, उद्धवजी ठाकरे असू द्या, या काँग्रेस पक्षात द्या, यांच्याकडे उमेदवार होते म्हणून यांनी युती झाली, महायुती महाविकास आघाडी झाली नाही. यांचा बदला घ्यायचा म्हणून महाविकास आघाडी महाविकास आघाडी झालेली आहे. बघितलं असताना केंद्रातला असू द्या, यांनी काँग्रेस पक्षाने सुई बसून सुई बसून विमान तयार करायचं काम केलं. दवाखाने असू द्या, रेल्वे असू द्या, मोठमोठे रोड असू द्या, सगळे कॉम्प्युटर असू द्या, शाळा असू द्या, सगळं तयार केलं. पण मागल्या तेरा वर्ष मागल्या दोन हजार तेरा पासून केंद्र आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आलं, त्याने कसल्याच प्रकारचं काम केलं नाही, आयता कारभार घेतला. पण ज्यावेळेस आपलं सरकार होतं त्यावेळेस आपली नाही काय साठ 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 लाख कोटी आपल्यावर कर्ज होतं, पण आज बघितलं असताना दोनशे दहा लाख कोटी कर्ज झालेलं आहे. म्हणजे कुठला विकास नाही. शेतकऱ्याला दोन हजार तेरा मध्ये चारशे रुपयाची बॅग होती, चारशे चारशे रुपयाला चारशे रुपये चार हजार रुपये याचा सोयाबीनचा भाव होता, चार हजार रुपये होता. आज मी बघितलं असताना दहा वर्षानंतर आज मी चार हजार सोयाबीनचा भाव आहे. रोगाची बॉटल शंभर रुपयाला होती, आता सहाशे रुपयाला आहे. खताचं थैलं सोळा चारशे रुपयाला होतं, आता सोळाशे रुपयाला आहे. कुठेही तिथे वीज सुद्धा नाही. मागं फडणवीसनी सांगितलं येत्या माझं सरकार आल्यानंतर येत्या सहा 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 महिन्यामध्ये मी वीज माफ करतो म्हणले होते. मी नवीन आमदार म्हणून मला आपण चुकीच्या सरकारमध्ये आपण परेशान हा की काय असं वाटलं. भाजप म्हणाले सहा महिन्यात मी परेशान झालो. मला वाटलं मला वाटलं भाजपचं सरकार यावं का असं वाटलं. बघितलं सहा नाही आज अडीच वर्ष झालं भाजपचं सरकार येऊन कुठली वीज माफ केली नाही. दिवसा सुद्धा लाईट देत होतं काँग्रेस आपलं काँग्रेस सरकार, ती आता रात्री द्यायचा टाइम लागलेला आहे. भुजंग पाटलांनी सांगितलं जसं लोकांना नाही का रात्रीची लाईट ते सुद्धा विकास केला नाही. महाराष्ट्रात धरणं बघितले असता छोटे मोठे तीन हजार दोनशे सदुसष्ट धरणं आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाने केले. खरी महाराष्ट्राची ताण भागली असली तर काँग्रेस पक्षाने केली नाही. या भाजप सरकारने काही केलं नाही. लोकांना नोकऱ्या सुद्धा भेटल्या नाही. अहो पंधरा हजार नोकऱ्या तो म्हणजे पंधरा पंधरा लाख देतो म्हणजे कुठले पंधरा लाख रुपये. त्याच्यानंतर नोटबंदी आणली. नोटमध्ये ओरिजिनल नोटापेक्षा काँग्रेस पक्षानं ओरिजिनल नोटापेक्षा दुसऱ्याच नोटा नाही का जास्तीच्या छापल्यात म्हणले, त्याकरता नोटबंदी केली. एक नोट सुद्धा नोट जास्त निघाली नाही, दोन हजार नोट जास्त निघाली नाही. म्हणजे असे चुकीचं काहीतरी आमिष लागून लबाडून दहा वर्षापासून राजकारण हे भाजप सरकार करीत आहे. त्याकरता या ठिकाणी मला सगळ्यांना एवढीच विनंती करायची आहे, येत्या सव्वीस तारखेला ज्यांना त्यांच्या ओढ्यापासून त्यांच्या वडिलापासून समाजकारण लाभलेलं आहे. त्यांच्या वडिलांनी सुद्धा समाजाची सेवा केली आहे. त्यांनी वसंतराव सोळा वर्ष समाजसेवा केली आहे. आणि त्यांच्या घरामध्ये बघितलं असेल तर चाळीस ते पन्नास हजार रुपये एका वयाचं एक सारखं लोक समाजाची सेवा सेवा करतं आणि असा मोठा चांगला उमेदवार आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे.